नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज बऱ्याच दिवसानंतर डोमिनार बाहेर काढलेली आहे आणि डॉमिनारमध्ये आपण बऱ्याचशा एक्सेसरीज बसवलेल्या आहे, ज्या आपल्याला मेन मेन गरजेच्या होत्या. कारण डॉमिनारमध्ये बरेचसे जे पार्ट आहे हे फायबर पार्ट आहे, त्याच्यामुळं त्यासाठी गरजेचं होतं. आपण हे नंबर प्लेटचं पुढची क्लिप टाकलेली, नंबर प्लेट खाली घेतली आणि हे हँडगार्ड पण नवीन आपण बसवलेले आहे. सगळ्यात महत्त्वाचं होतं ते आपलं crash guard. Crash guard मी PS customचं crash guard टाकलेलं आहे, कारण पूर्ण गाडीला व्यवस्थित याचा सपोर्ट भेटतो. गाडी जर समजा पडली तर काही प्रॉब्लेम होणार नाही गाडीला, कारण जे crash guard आहे हेवी आहे एकदम, ते खूप महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळं मी ते लवकरात लवकर मागवलं आणि ते बसवून घेतलं. बाकीचे अजून काही एक्सेसरीज आहेच, ते आता नंतर पाहू, हळूहळू एक एक टाकत राहू आपण जसे भेटेल तसे. गाडीचा आता लुक हा एक नंबर आलेला आहे आणि मी आज गाडीला कॅमेरा पण माउंट केलेला आहे मोबाईल. पाहूया आता त्याचे फुटेज कसे येत आहे. कॅमेरा आज मी गाडीला बसवलेला आहे, पण खूप जास्त हलतो आहे. आता त्याचीच आता ही एक टेस्टिंग घेऊया की व्हिडिओ किती व्यवस्थित येतो आहे आणि किती हलतो आहे ते पाहूया. कारण गाडीवर मला व्हिडिओ बनवता येत नव्हता, मोबाईल धरून व्हिडिओ बनवणं शक्य नाही. त्याच्यामुळे मी आज आपल्या डॉमिनारलाच मोबाईल माउंट बसवला आणि त्याच्यावर फिट केला मोबाईल. आणि ठीक आहे, व्यवस्थित तर वाटतं, काही जास्त हालत नाही. आता साधारणतः 70-80चा स्पीड आहे, त्याच्यामध्ये एवढं जाणवतं आहे आपल्याला की एवढं हलतो आहे व्हिडिओ. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपण ड्रायव्हिंग मोड सिलेक्ट केलेला आहे आणि अजून एक व्हिडिओ बनवणार आहे मी, त्याच्यामध्ये आपण दुसरा मोड सिलेक्ट करणार आहे. डॅशकॅम मोड एक आहे, डॅशकॅम मोडवर पण आपण सिलेक्ट करून पाहणार आहे की त्याच्यामध्ये किती हलते चित्र. आपण गोदावरी नदीवरती चाललो आहे, समोर गोदावरी नदी आहे. आता नदीला दाखवा तुम्हाला किती पाणी आहे.
नदीला फक्त पावसाळ्यातच पाणी राहतं. आता किती पाणी चालू आहे हे दाखवतो. आणि चासनळीमध्ये आत्ताच श्रीराम सृष्टीचं लोकार्पण सोहळा झालेला आहे. श्रीराम सृष्टी बनवलेली चासनळी गावामध्ये. एकदम भारी अशी मूर्ती श्रीरामांची तिथं बसवण्यात आलेली आहे. तुम्हाला मी एक सेपरेट व्हिडिओ बनवून दाखवतो. अजून काम चालू आहे. आता लोकार्पण सोहळा हा आत्ताच काही दिवसापूर्वी झालेला आहे. तिथं गोदावरी नदीच्याच काठावरती बनवण्यात आलेला आहे तो. खूप सुंदर असं तिथं बनवलेलं आहे ते, खरंच पाहण्यासारखं आहे. तो व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच दाखवेल. आता नदीला पाहूया आपल्या किती पाणी आहे. हे पहा, आता नदीचं पाणी पहा, काहीच पाणी नाही आहे नदीला, पूर्ण नदी कोरडी. याच्यात काय केलं, डॅश कॅम मोडच सिलेक्ट केला आणि डॅश कॅम मोडवर पाहूया आता किती व्हिडिओ हलतोय. पण मला जास्त सेटिंग माहीत नसल्यामुळं थोडीसं प्रॉब्लेम झाला. पण डॅश कॅम मोडवर पण तेवढंच हलतो. आपल्याला आता इमेज स्टॅबिलायझेशन मोड जो आहे तो वापरून पाहायचा आहे. त्याच्यामध्ये चित्र जे आहे ते स्टेबल राहतं, असा व्हिडिओ हलत नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ स्टॅबिलायझेशन मोड ऑन करून पाहू किती व्हिडिओ हलतात आणि थोडीशी क्वालिटी पण वाढेल अजून. संध्याकाळचे 5 वाजलेले आणि मस्त असं वातावरण तयार झालं आहे. आज थोडंसं ढगाळ वातावरण आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे आज. आता मी फ्रीजवाल्यांची वाट पाहत आहे. आपला ज्या डीप फ्रीजचा कॉम्प्रेसर बदलला होता तो अजूनही काय असा गार होत नाही आहे, त्याच्यामुळं आज त्यांना परत बोलावलं आहे. पाहूया आज ते आल्यावर काय होतं आहे ते. आता इथं फ्रीजचं काम चालू केलं आहे त्यांनी. हे पहा, हा नवीन कॉम्प्रेसर बसवलेला आहे आपण.
तर आता एक कॉम्प्रेसरचा प्रॉब्लेम आहे, त्यांचं म्हणणं आहे की जो फिल्टर आहे फिल्टरचा प्रॉब्लेम असू शकतो. त्याच्यामुळं मग आता त्यांचं असं म्हणणं आहे की फिल्टर बदलण्या अगोदर आता जो जुना गॅस होता, जे कॉम्प्रेसर बसवल्यानंतर जो गॅस भरला होता तो पूर्ण सोडून देऊ आणि परत दुसरा गॅस भरून पाहू आणि नंतर मग जर नाही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर मग फिल्टर चेंज करू. आता पाहूया, पहिल्यांदा गॅस भरून घेऊ. पहिला गॅस सोडून आता इथं पहिला जो गॅस आहे तो सोडून देत आहे. आता पूर्ण गॅस सोडून व्यवस्थित दुसरा गॅस भरणार आहे की जेणेकरून जो प्रॉब्लेम झाला आहे आपला पहिला तो परत व्हायला नको. तर एकदा गॅस भरायला कमीत कमी 2500 रुपये लागतात. गॅस पूर्ण सोडून दिला. आता जी काय त्यांच्या मोटर आहे त्यांना कॉम्प्रेशन करून घेता येते, पूर्ण साफ करून घेत आहे, जेणेकरून तोच प्रॉब्लेम आता परत येणार नाही आणि प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह झाला पाहिजे. पहिलाच खूप खर्च झाला आहे, जवळपास 9,500 ते 10,000 रुपये खर्च झाला आहे आत्तापर्यंत कॉम्प्रेसरला, आणि अजून खर्च करायचं परवडणार पण नाही आहे आणि खूप खर्च होतो एकदा जर काम काढलं फ्रीजने. ते मोटर जोडलेली त्यांनी, त्यानं आता पूर्ण फ्रीज जे आहे ते साफ करून घेत आहे. आता इथं गॅस भरणार आहे, पण काही गॅस जोडला नाही त्यांनी, पाईप वगैरे जोडून ठेवले. त्यानंतर आता पूर्ण नवीन गॅस भरणार आहे. पहिला जो गॅस होता तो पूर्ण सोडून दिला. हे पण आता असं फक्त वल्ला व्हायचं फ्रीज चालू केल्यानंतर, थोडं थोडं असं पाणी साईडने साचायचं, पण मग ते प्रॉपर असं गार होत नव्हतं. आता गॅस भरल्यानंतर पाहूया किती गार होत आहे, कारण फ्रीज चालू केला गेला एक 10 मिनटात फ्रीज गार व्हायचं पूर्वी. हे मोटर लावून अजून आतमधले जे गॅस आहे तो बाहेर काढला जातो आहे, कॉम्प्रेस करता येतं आता. त्याच्यानंतर मग गॅस भरतील. तर गॅस भरायला चालू केलं आहे. हा गॅस आहे, आता नवीन गॅस भरायचं काम चालू आहे.
तर खूप उशीर आले ते. आता हॉटेल चालू आहे, त्याच्यामुळं बराचसा आता कस्टमरचा पण आवाज त्याच्यामध्ये येतो आहे. आता गॅस भरून झालेला आहे. आणि हे पहा, आता नवीन गॅस भरल्यानंतर पहा लगेच 5-10 मिनटंच झाले फ्रीज चालू करून पूर्ण आईस झालं साईडने. हे पहा, पूर्ण आईस तयार झालं. आता हा प्रॉपर गॅस भरलेला आहे. पहिल्यांदा काहीतरी प्रॉब्लेम झाला, लक्षात नाही आला तो. आता फ्रीज जो आहे तो ओके कंडिशनमध्ये झालेला आहे आता. तर सकाळी पण चालू केला आपण. आता दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा सकाळचा. हे पहा, पूर्ण बर्फ तयार झाला. आता हा व्यवस्थित चालतो आहे, काही प्रॉब्लेम नाही झाला. आता थंडी असल्यामुळे जास्त आपण चालवत नाही त्याला. तर आपलं काम ओके झालं फ्रीजचं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.